मागची लोकसभा निवडणूक तुम्ही बीडमधनं भाजपच्या उमेदवार म्हणून लढल्या, फार थोडक्यात तुमचा पराभव झाला. असं काय झालं त्या निवडणुकीमध्ये की pankaja munde यांना उमेदवारी दिली गेली, पण ज्या दोन वेळच्या खासदार तिथे होत्या प्रीतम मुंडे, त्यांना तिकीट नाकारलं आणि मोठ्या बहिणीला तिकीट दिलं, म्हणजे मुंडे घरातच दिलं.
अगदी.
पण ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना अजूनही काहीही पद पक्षानं दिलं नाही. पक्ष दखल घेत आहे प्रीतम मुंडेंची?
आता तुम्ही ह्याच्या आधीचा जो प्रश्न विचारला तो प्रश्न माझ्याविषयीच होता.
हा,
आता मला 5 वर्ष लागले.
हो, हा,
मी तर साहेबांची लिगेसी आहे, साहेबांचं नाव आहे, वारसा आहे, सर्वे सर्वा. आता ज्या लोकांना साहेब प्रभावित करतात त्यांच्यासाठी आत्ता क्षणी तरी आहे, उद्याचं मला नाही माहिती. तर मला 5 वर्ष लागले. आता पक्षाने प्रीतमला नाही तर अनेक लोकांची तिकीटं बदलली. उदाहरणार्थ आमचे गोपाळ शेट्टी म्हणून खासदार होते, त्यांनीही सुंदर काम केलं होतं, पण पक्षाने काही निर्णय घेतले, पियुषजींना तिथे तिकीट दिलं. माझी दुसरी बहीण पूनम, तिचं तिकीट तिथे न करता काही त्यांच्या स्ट्रॅटेजीमध्ये त्यांनी बदल केले. मी तर जाहीर केलं होतं की मला लोकसभा नको आहे, परंतु मी घरात बसले चहा पीत आणि वरती टीव्हीवर आलं की pankaja mundeंचं तिकीट जाहीर, हा जाहीर झालं टीव्हीवर.
म्हणजे पक्षाने आदेश दिला, पण आम्हाला माहिती होतं तुम्हाला तिकीट मिळणार आहे.
नाही, ती चर्चा होती, कारण मलाही काही लोक म्हणायचे तुलाच उभं राहावेल, तर मी म्हणायचे नाही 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 मला नाही, कारण मी प्रीतमसाठी करेन. पण पक्षाने जेव्हा ते जाहीर केलं तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीतला कार्यकर्ता म्हणून मोदीजींनी जाहीर केलेला निर्णय आपण त्याला डावलणं हे माझ्या आणि प्रीतम आणि आमच्या संस्कारात योग्य नाही बसणार, तर चला जाऊ देत. म्हणजे एका रात्रीत मी उमेदवारही झाले, तेवढ 6,75,000 काहीतरी मतं घेतली, सगळं ते केलं. प्रीतम जरी उमेदवार असते तरी मला तेवढंच करावं लागलं असतं, तेच करावं लागलं असतं, आणि मी असते तरी ते, त्यात काही भिन्नता नाही. आणि त्यामुळे लढले. आता दुर्दैवाने असं झालं की काही म्हणजे 50,000, 1 लाख, 1.5 लाखांनी नाही पडले, केवळ 6,000 मतांनी पडले. जेव्हा की मी जेव्हा बीडकडे निघाले तेव्हा मी 44-43 हजार काही मतांनी पुढे होते. ती लीड काटून मी जाईन असं कोणालाच वाटलं नाही. मला तर जेव्हा मी मोदीजींच्या शपथविधीला गेले, अर्ध्या लोकांनी तर मला अभिनंदन दीदी आपका शपथविधी असं तिकडचे दुसरे मध्य प्रदेशचे, कारण लोकांनी बातम्याच पाहिल्या नाही. माझा निर्णय रात्री 11, 11:30 पर्यंत राखून ठेवल्यासारखा होता, तर त्या लोकांनी पुढच्या बातम्याच पाहिल्या नाही, तर लोकांना वाटलं की मी निवडूनच आले. मला अनेक बुके पण आले,
बीडचा निकाल आल्यावरती आम्ही रात्री 1:30 वाजता शो केला, शेवटचा निकाल बीडचा लागला.
मला फुलं, पण हिंदी भाषिकांना माहित नव्हतं, मग ते काही लोकांनी तर फुलं पण पाठवली मला लीड बघून 40,000ची. हे जे आहे ना, हे पण एक भोगावं लागतं राजकारणामध्ये, आणि त्याला स्माइलिंग फेसनी समोर जावं लागतं.
लोकसभा निवडणूक बीडची हा खूप मोठा वेगळा अनुभव होता राजकारणातला किंवा तुमच्या राजकीय जीवनातला.
नाही, तो अनुभव मी घेतलाय 4 वेळा.
मुंडे साहेबांच्या निवडणुका,
कारण केवळ राजकारणच घडलं नाही, समाजकारण सुद्धा घडलं तिथे.
मुंडे साहेबांच्या निवडणुका 2009ची, 14ची बाय इलेक्शन, 14ची, 19ची प्रीतमची निवडणूक सर्वार्थाने मी हाताळली आहे. म्हणजे फक्त 9ची मी एवढी मॅच्युअर नव्हते, लहान होते.
हो.
त्यांनी मला 3 तालुक्यांची जबाबदारी दिली, 3 मतदारसंघाची जबाबदारी दिली होती तेव्हा. पण जेव्हा 14मध्ये बाबांच्या अनेक भाषणात आणि मेसेजमध्ये आणि अगदी ते दसऱ्याला दर्शनाला गेले भगवान बाबांच्या, तेव्हाही त्यांनी उल्लेख केला की माझ्या मुलीमुळे मी जिंकलो, माझी मुलगी 14 आमदारांना भारी पडली. मी खूप कष्ट केले तेव्हा. 4000 गावात मी स्वतः गेले होते. म्हणजे मी इतकं मरमर केली होती की माझे बाबा निवडून यावे. ते 17च दिवस राहिले हो. त्याच्यानंतर आता काही हे पडणं काय वाटत नाही.
येस, नाही, पण हा जो मी जो प्रश्न विचारला होता की बीडची यंदाची लोकसभा निवडणूक समाजकारणामुळे जास्त गाजली, असे कोणते फॅक्टर्स होते की तुम्हाला असं वाटतं की मराठवाड्यामध्ये हे जे काही लोन पसरलेलं आहे यावरती सर्व पक्ष तोडगा निघाला पाहिजे, इतकं खतरनाक लोन ते आहे?
हो, हा. तर ही निवडणूक आहे ना, ही निवडणूक माझी म्हणून नाही, ओव्हरऑलच निवडणूक एक वेगळ्या दिशेला गेली. आणि परत त्या दिशेला प्रत्येक माणूस जेव्हा कोणी पण एक विषय जेव्हा प्रवास करतो ना, तर त्याला एक डेस्टिनेशन असलं पाहिजे. ह्याचं डेस्टिनेशन काय आहे हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे जेव्हा मी पाहिलं, आता मी पाहिलंय जातीवाद, धर्मवाद पाहिलाय, पण तो कार्पेटच्या खाली. यावेळी तो असा उफाळून वर आला. आणि त्याच्यामध्ये आता कसं झालंय, मीडिया इतका स्ट्रॉंग आहे. मीडिया म्हणजे माध्यम नाही, कोणी बसल्या बसल्या हळूच मोबाईल करतं, एक परसेप्शन बदलतात, चुकीच्या गोष्टी पसरवल्या जातात.
अहो, प्रत्येकाचं व्हॉट्सअप स्टेटस सुद्धा एक मीडिया आहे.
हा, आणि कापून वाक्य दाखवली जातात, त्याचाही परिणाम खूप असतो.
हो.
तर यावेळी नक्कीच एक वेगळी मानसिकता लोकांची होती. अनेक लोकांनी तर मतदान झाल्यावर मला फोन केला, रडले माझे जे कार्यकर्ते आहेत, मराठा समाजाचे जे माझे वोटर आहेत, की ताई आम्हाला यावेळी काय झालं, आम्हाला काही सुधरत नाहीये. आणि मग मी पडल्यानंतर ते म्हणे आम्हाला वाटलंच नाही हो ताई की आम्ही एका विषयाकडे गेलो म्हणून तुम्हाला नुकसान होईल, आम्हाला वाटायचं तुम्ही निवडून येणार आहे, 10-5 मतांनी आमच्या काय फरक पडणार आहे. असे मला तर किती लोक भेटले. तर यावेळी नक्कीच एक दुर्दैवी परिस्थिती होती जी कधीही महाराष्ट्राने पाहिली नाही, अनुभवली असेल, पण आता पाहायला पण मिळाली.